प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची बातमी. पत्रकार असल्याचं भासवून बातमी न लावण्याच्या बदल्यात पन्नास हजार रुपयांची मागणी केल्याचा व पैसे न दिल्याचा राग आल्यानं दमबाजी व शिवीगाळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ पांडुरंग वाघ यांच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात पैशांची मागणी केल्याची तसंच शिवीगाळ करीत जीवे मारण्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुर्शदपूर येथील मूळ रहिवासी अर्जुन भाऊसाहेब गुरुळे हे आज सकाळी कुंभारी येथील राघवेश्वर देवस्थान इथं दर्शनासाठी जात असताना कुंभारी पुलाजवळ नवनाथ वाघ यानं त्यांना अडवलं. यावेळी नवनाथ वाघ यानं स्वतःला पत्रकार असल्याचं सांगत बातमी लावायची नसेल तर मला पन्नास हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. तक्रारदार गुरुळे यांनी यावेळी तुम्ही कोणत्या चॅनलचे पत्रकार आहात असा सवाल केला असता वाघ यांनी संतापून शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर गुरुळे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत नवनाथ वाघ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. सध्या कोपरगाव शहरासोबत तालुक्यात बोगस पत्रकारांचा अर्थात असे पत्रकार की त्यांनी कोणताही पत्रकारी संदर्भात अभ्यासिका अथवा प्रशिक्षण घेतलेलं नाही, तसंच कोणत्याही पत्रकार संघटनेचे अधिकृत सभासद न होता फक्त अवैध धंदा करण्याचे व्हिडिओ काढून पैशाची मागणी करणं, याकरिता स्वतःचं ओळखपत्र तयार करून अधिकाऱ्यांना त्रास देणं तसंच वरिष्ठांकडे तक्रार करण्याची धमकी देणं हा प्रकार तालुक्यात सर्रास सुरू आहे. याबाबत कालच कोपरगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियानं सर्वच शासकीय, निमशासकीय तसंच राजकीय आणि सामाजिक संघटनेला पत्र देऊन पत्रकारांची अधिकृत माहिती आणि यादी दिली असून बोगस अथवा तोतया पत्रकाराविषयी माहिती मिळाल्यास पत्रकार संघटनेस माहिती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेषतः तालुक्यातील माहेगाव देशमुख, सुरेगाव, माळेगाव थंडी या भागात तोतया पत्रकारांचा सुळसुळाट झाला असून या परिसरातील सर्व पत्रकारांची चौकशी करून कोणता पत्रकार अधिकृत आहे, त्याचं चॅनल हे शासकीय नोंदणीकृत आहे का, त्याच्या चॅनलच्या कागदपत्राची चौकशी करून अनधिकृत तथा तोतया पत्रकारावर कारवाई करण्याची मागणी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहेत. तक्रारदार अर्जुन गुरुळे यांनी मला न्याय मिळावा अशी विनंती पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी मुर्शदपूरचा रहिवासी असून मी राघवेश्वर मंदिरात दर्शनाला जात असताना मला तिथं नवनाथ पांडुरंग वाघ याने अडवलं. तो तुम्हाला बोलला, तुझं बांधकाम अनलिगली पद्धतीने बांधलेलं आहे, तुझ्या वा त्याच्या वावरात काही परमिशन नसताना तू बांधकाम केलेलं आहे. मी जर बातमी लावली तर ते बांधकाम पाडण्यात येईन, तू मला पैसे दे, पन्नास हजार रुपये दे, मी तुझं बातमी नाही लावणार. मग त्याचे तू मला पन्नास हजार रुपये दिले तर मी त्याची बातमी नाही लावणार, तुझं बांधकाम पाडण्यात नाही येणार.
तू वारंवार तुला सांगून बी तू फोन उचलत नाही, मी तुला भेटायला आलो तू भेटत नाही. जर मी बातमी लावली तुझं बांधकाम पाडण्यात येईल, तो मला वारंवार त्रास देतोय. मी राजेश्वर मंदिरात दर्शनाला जात असताना त्याने मला अडवलं. तो तो मला बोलला, मी पत्रकार आहे, मला तू पैसे दे नाही तर मी तुझं अनधिकृत बांधकाम पाडेन. तर माझं बांधकाम अनधिकृत नाही आहे तर मी कशाला त्याला घाबरून कशासाठी त्याला पैसे देऊ? मी त्याला विचारलं की तुला पन्नास हजार कशाचे द्यायचे? तर पन्नास हजार रुपये तुला द्यायचे तर माझी एवढी परिस्थिती नाही, मी तुला देऊ शकत नाही. पण तो मला बोलला का जर तू पन्नास हजार नाही दिले तर तुझं अनधिकृत बांधकाम मी पाडील. मग तो मला बोलला, मी त्याला पत्रकार ह्यो शब्द विचारल्यावर तो मला बोलला का माझ्याकडं कट्ट्यावाले माणसं आहे, मी युपीहून कट्टे मागवलेले आहे, मी तुला मारून टाकेन, माझी पैशाची जर पूर्तता नाही केली तर ही बातमी लावून तुझं बांधकाम पाडून टाकीन. त्याच्यामुळे मी घाबरलो व ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या विरो- विरोधात फिर्याद दिली. आता मला योग्य ते न्याय मिळावा ही माझी सरकारकडे विनंती आहे.
या बातमीसोबत आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.